मंडळी, तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं शिवलिंग कुठे आहे? नमस्कार मंडळी, मी शुभम आणि स्वागत आहे आपलं इतिहासाच्या पाऊलखुणा या सिरीजमध्ये. आज आपण भेट देत आहोत आपल्या ठाण्याच्या कौपिनेश्वर महादेव मंदिराला, जिथे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं शिवलिंग आहे. असं म्हटलं जातं की दरवर्षी या शिवलिंगाची उंची ही वाढत जाते आणि ज्या दिवशी हा शिवलिंग या मंदिराच्या छताला टेकेल त्या दिवशी या सृष्टीचा विनाश होईल. अत्यंत भव्यदिव्य असलेलं शिवलिंग, पुरातन मंदिर आणि आजूबाजूचा भक्तिमय परिसर यामुळे हे मंदिर अत्यंत सुंदर आहे. मंदिराच्या परिसरात काही अत्यंत सुंदर अशी मंदिरे आपल्याला बघायला मिळतात, ज्यामध्ये गणपती मंदिर, देवीचं मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर, दक्षिणमुखी हनुमान मंदिर, प्रभू श्रीराम मंदिर आपल्याला बघायला मिळतं. महाराष्ट्रातलं सर्वात मोठं शिवलिंग असलेल्या या मंदिराला तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. ठाणे रेल्वे स्थानकापासून वॉकेबल डिस्टन्सवरती असलेलं हे मंदिर तलावपाली जवळून अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.